yawal शहरात राष्ट्रवादी अजित pawar गटाच्या वतीने राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्याचे माजी मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षात सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. सदर कार्यक्रम बुधवार दिनांक 19 march रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झाला. मोठ्या संख्येत या ठिकाणी सदस्य नोंदणी अभियान सुरू झाले असून शहरातील विविध भागात पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जाऊन नोंदणी करीत आहे.
आपसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
जिथं निकाल लागेल झटपट, मिळेल न्याय पटापट.
वेळ आणि पैशांची दोघांचीही होईल बचत.
प्रलंबित प्रकरणांचा आता निकाल लावूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
लोक न्यायालयात या आणि आपले तंटे आपापसात समजुतीने सोडवा. यात ना कुणाची हार ना कुणाची जीत आहे.
लक्षात ठेवा, लोक न्यायालयात केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या बाबी टाळल्या जातात. लोक न्यायालयाचा निवाडा दोन्ही पक्षांना समाधान देतो. एकमेकात द्वेष वाढवत नाही, कटुता राहत नाही. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय लोक न्यायालयात होणाऱ्या निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते आणि लोक न्यायालयाच्या निवाड्याविरुद्ध अपील नाही.
तर सर्वांनी 22 march 2025 रोजी येणाऱ्या लोक न्यायालयाचा तसेच 10 मे 2025 रोजी पुढील लोक न्यायालयाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. लोक अदालतने करा समजुत्याचा पुकार, जिथे नाही कुणाची जीत कुणाची हार. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक 15100 वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ प्रसारित.
yawal शहरात राष्ट्रवादी अजित pawar गटाच्या वतीने राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस तथा जिल्हा परिषदचे माजी सदस्य रवींद्र नाना पाटील, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस रावेर लोकसभा जिल्हाध्यक्ष राकेश सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षाचे सदस्य नोंदणी अभियान सुरू झाले. पक्षात काम करू पाहणाऱ्यांना सदस्य म्हणून पक्षात विविध पदावर काम करण्याची संधी दिली जाणार आहे. या अनुषंगाने सदर सदस्य अभियान नोंदणी सुरू झाली आहे. या सदस्य नोंदणी अभियानामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र नाना पाटील, राष्ट्रवादी विद्यार्थी जिल्हाध्यक्ष राकेश भाऊ सोनार, yawal तालुका अध्यक्ष रितेश भाऊ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नानाभाऊ सोनवणे, yawal तालुक्याचे युवा नेते ॲडव्होकेट देवकांत भाऊ पाटील, सामाजिक न्याय विभागाचे तालुकाध्यक्ष विलास भाऊ अडकमोल, तसेच भुसावळ युवक तालुकाध्यक्ष अतुल भाऊ चौहान, वीरेंद्र भाऊ मोरे, नयन करांडे, हेमंत कोळी, अल्ताफ patel यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदस्य नोंदणी अभियान मोठ्या उत्साहात सुरू झाले आहे. शहरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. कार्यकर्ते शहरातील विविध भागात जाऊन सदस्य नोंदणी करीत आहे.
वतीने आज खऱ्या अर्थानं अजित पर्वाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने yawal राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सदस्य नोंदणी अभियानाला आज सुरुवात झाली. येणाऱ्या काळामध्ये अजित पर्वाचा दुसरा टप्पा म्हणजे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम सुद्धा रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये, yawal तालुका व रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री ajitdada pawar, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, जिल्ह्याचे प्रभारी माजी मंत्री अनिलदादा पाटील यांच्या आदेशाने व यांच्या सूचनेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सदस्य नोंदणी अभियान संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये घेण्यात येत आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने चालणारा पक्ष हा आपल्याला सर्वांना माहिती आहे. दादांनी घेतलेले निर्णय, दादांचा विकास कामांचा हातखंडा हा संपूर्ण राज्याला या ठिकाणी परिचित आहे आणि म्हणून सामान्य कुटुंबातील समाजातील प्रत्येक घटकाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सदस्य व्हावं असं वाटतं आणि म्हणून जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी सदस्य नोंदणीला प्रतिसाद जळगाव जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने मिळत आहे. आणि या ठिकाणी <clears throat> yawal राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या yawalचे प्रॉपर असलेले राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राकेश भाऊ सोनार, तालुकाध्यक्ष रितेश भाऊ पाटील उर्फ रॉकीभाई, आपल्या yawal राष्ट्रवादी.